कसं वाटतंय?
एकदम छान.
हा, चल बोल मग काहीतरी आता.
हा.
आज मी कास्य थाली पे
हा,
हा, इथं बसा
मसाज
इकडून येते इकडून.
तुम्ही.
करायला आलोय. मराठीत सांग, व्हिडिओ करते मग.
हा हा.
हिंदीला सगळं.
हा.
नाही मला ना.
हे बघा, आम्ही बघा कुठं आलेलो आहे.
अहो, तुम्ही करून बघा एकदा. मी काही माझा बिझनेस म्हणून नाही सांगत.
कास्य थाळी मसाज. अनुभव सांग बाळा, चल लवकर. कसं वाटतंय पायाला? कसं वाटतंय? चांगलं नाही वाटत?
एकदम छान.
भारी वाटतंय.
भारी वाटतंय.
कास्य थाळीवर मसाज करायला आलोय ना आम्ही.
कास्य थाळी मसाज
सांग मग यश.
कांस्य थाळी मसाज करतोय मी आणि मला खूप छान वाटतंय.
बोल ना यश.
बोल बोल बोल.
भारी आहे ना?
हम्म.
तुला करायचं का? हा.
तिला तिला पाय पोचणार नाही. तू कर त्यापेक्षा, तू कर, तू छान वाटतंय.
सांग मग यश, तर उद्या मग करतो व्हिडिओ करेल तुला.
हा.
एवढे
राजवीर कर ना, सारखं कसं कर ताई, तू छान वाटतंय बघ, इतकं मस्त वाटत.
फोटो काढून.
हम्म.
तिकडचं पण घे, हो तिकडचं मेन आहे.
कुठला? हा,
घरी जाऊन वाचा निवांत.
हे बघा, हे आहेत कास्य थाळीने मसाज केल्याने होणारे फायदे. तर इथं आता भरपूर काही ज्या गोष्टी असतात त्या आपल्या शरीरामध्ये निर्माण होतात. तर हे असे आयुर्वेदिक उपाय निघालेले आहे. आणि मग अशा प्रकारे तुम्ही जर केलं कास्य थाळी मसाज तर आपण पाहिलीच आहे कशा प्रकारे होते हे दहा मिनटं. तर ह्या मावशी आहेत ना, मावशी नमस्कार.
नमस्कार.
हां, तर मावशीने हे कास्य थाळीचं आता हे केलेली आहे, सर्व्हिस देत आहेत आपल्याला याच्यावरती. कसं वाटतं यश, सांग चल लवकर.
खूप छान.
खूप छान. तेल टाकले की तूप टाकलंय?
तेल तेल टाकलं, तिळाचं तेल टाकलं.
तिळाचं तेल टाकलंय. तिळाचं तेल टाकलेलं आहे. हे बघा, इथे यांचे दर लिहिलेले आहेत.
हा
काय इलेक्ट्रॉनिक फूट मसाज ते वाले पायाचं, हे फूट मसाजचं आहे आणि हे कास्य थाळीचं आहे.
हा
अजून आपण बघूया, हे वाचून घ्याल तुम्ही. मी आता याचा व्हिडिओ काढते. आजारामुळे शरीरात दुष्परिणाम नाही.
हा.
बाई, एवढं काळं काळं निघतंय पायाचं.
ती हीट निघते सगळी.
हा का?
हा, हीट निघते ती, हीट निघते.
माझं बघा.
हा हा, खूप छान वाटतं आणि रिझल्ट पण छान आहे.
बघ ना,
करून बघ मम्मी.
खरंच खूप भारी वाटतंय, मस्त वाटतंय.
त्यांना किती मी म्हणत होते बस म्हणून. मिले का अंकल? ऊपर है ना?
नहीं, कभी अभी देखता.
अभी है ना ऊपर.
उलट फिरते असं पाच मिनिटं.
म्हणजे असं दोन्ही साईडने फिरते का, सरळ आणि उलट?
उलट सरळ फिरते उलट.
त्याचा टाइम तुम्ही अगोदरच सेटल केलेला आहे का?
होय, सेटअप केलेलं आहे दहा मिनिटाचं.
हो का?
आहेत का मग कस्टमर येतात का?
हो, येतात की कस्टमर.
तर मग तुम्हाला म्हणजे लोकांना माहिती कसं काय पडतं?
मग या माझं ह्याला आहे की गुगलवर आहे आणि मी तीन वर्ष झालं चालवते.
तीन वर्षापासून आहे
तीन
मी तर तीन
तुम्ही?
वर्षापासून आहे, तीन वर्षापासून आहे.
वर्षापासून आहे.
मी जवळजवळ पाच हजार पाम्पलेट सगळे अख्खं हे च- चिंचोडे नगर, बिजली नगर सगळं पूर्ण एरिया कव्हर केलाय मी.
नाही, भरपूर येतात याला कस्टमर. मी टीव्हीवर पण बघते.
माझ्या पायाची तर जास्तच निघते रे यश उष्णता, तुझ्या पायाची नाही निघते एवढी.
तो नीट पाहिजे पाय पूर्ण नाही.
मी तीन वर्ष झालं करते हे काम. फक्त पावसाळ्यात कमी असतात फक्त.
हा, पावसाळ्यामध्ये लोक जास्त, प्रत्येक हे बिझनेस पावसाळ्यामध्ये कमीच असतो, कारण लोक बाहेर निघतच नाही.
पावसाळ्यात सगळे कमीच असतो. नाही, हो, निघतच नाही. आणि आता तर आता जिम चालू होईन. आता आधी जिम होती, पण आता त्यांनी नवीन केली आता.
हा, नवीन केलं, बंद झालं सगळं, बांधकाम नवीन झालं ना.
नवीन केलंय, नवीन झालंय आता.
हो,
इथं फ्लॅट पण आहेत बघ भाड्याने द्यायला. वन बी एच के आहे दोन.
पण रेट जास्तच आहे.
हो, तेरा हजार आहे, तेरा हजार आहे. आणि एक सिंगलला सहा सहा हजार आहे.
हम्म.
लाईट पाण्याचे वेगळे.
हम्म.
सिंगल रूमला.
सिंगल रूमला पाणी चोवीस तास आहे.
सिंगलला सहा हजार?
सहा.
बापरे.
सहा आहे सिंगलला.
इकडेच ये ना थोडासा, तू तिथंच उभा आहे.
ए ये इकडे. हा, तिकडे ये, तिकडे ये. हा हा हा.
यश, माझ्या पायाची लय घाण निघली, तुझ्या नाही निघाली एवढी.
तुडवू नको.
थोडस असं घेशील हा, म्हणजे हा उजेड येतो.
म्हणून तुम्ही लाईट लावणार पुन्हा.
हम्म.
उद्याच्याला तुझा व्हिडिओ करू, उद्या आले की कसं वाटलं तुला ते.
हा.
<laughs> मी काय ते काय म्हणतात त्याला, महिला दिनाचं ना, मी अर्ध्या किमतीत ठेवते.
हा.
तुमच्या किती महिन्या मैत्रिणी असू दे, घेऊन ये.
हा ना?
अर्ध्या किमतीत असतं महिलांना.
आता म्हणजे हे तीस रुपये, तुम्ही पंधरा रुपये ठेवा.
तीस नाही, पन्नास आहे तर पंचवीस ठेवणार.
हा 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 पंचवीस रुपयामध्ये दहा मिनिटं मसाज.
हा, दहा मिनिटं मसाज फक्त महिला दिवना दिवशी साडेआठ वाजेपर्यंत संध्याकाळी.
ओके. हा ना. हम्म.
हम्म.
बरं, आम्ही आमच्या मैत्रिणींना घेऊन येऊ.
हा, घेऊन या या. काय येतात
वर्षाताई घेऊन यावं लागेल, त्यांना लय पित्ताचा त्रास होतो.
वर्षाताई, हा तिला
आणा, काय प्रॉब्लेम नाही मला. त्या दिवशी मला एक पाच सहा जरी पॅकेज मिळाले तरी लय झाले मग.
हा.
<laughs> मग काय.
आहे, आम्ही तर आठ जणी, आठीच्या आठी करू आम्ही.
हा, करा करा करा.
<laughs> काय?
हा, नाही, हे खूप फायद्याचं आहे अहो. हा, इथल्या तर बायकांना नऊ जणी येत होत्या. सकाळी किती वाजता यायच्या? पावणे दहाला, बारा वाजता घरी जायचं गप्पा मारत मारत. कर.
हा.
हा, तू पण हो बर, तू पण हो म्हणा.
माझी प्लेटलेट काळी झाली.
अगं, हिट निघते ताई तुझी सगळी. बस कर आता, बस कर की आता.
एवढे. बस रे बाळा. हे बघा, माझ्या पायाची हीट किती निघतीये आणि खूप छान असं हे होतंय बॉडीमध्ये, कारण की आपले जे नसा आहेत ना सगळं ते पायाच्या तिथूनच स्टार्ट होतात. आणि पाय किती काळं काळं झाले, बापरे बापरे बाप. आता उलट फिरतंय काय?
उलट उलट आता.
गरम झालं हे हो.
ह्याचं झालं. हा हा.
गरम झालं माहितीये खाली.
त्याचे दोन.
मिनिटं राहिले. ह्याचं पण आहे की हे.
आता उलट्या साईडने फिरतंय हे. आणि मावशीने महिला दिनानिमित्त खास ऑफर ठेवलेली आहे, पन्नास टक्के ऑफ.
बस तिथं जाऊ दे आता खाली खाली खालच्या प्लेन याच्यावर.
बापरे बापरे बापरे.
हां.
मी तिथं तीन वर्ष झालं ठेवते.
है ना?
हो, बऱ्याच बायका
नाही घेतलीस तू.
हा,
येतात, माझ्या मैत्रिणी आहेत मला.
तुझं नाही निघली अशी एवढी. <laughs> काळे काळेच झाले बा.